कोगनोळीत हालसिद्धनाथ पीकेपीएसला मंजुरी. कोगनोळी येथील श्रीहलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाच्या सहकार क्षेत्रात आणखी एक भर पडली असून श्री हलसिद्धनाथ विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ पीकेपीएस नियमित कोगनोळी, तालुका निपाणी संस्थेस नुकतीच मंजुरी मिळाल्याचे मंजुरी पत्र धनगर समाजाचे नेते व बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या हस्ते दिले असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल कोळेकर यांनी कोगनोळी येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पुढे म्हणाले की, सभासद, ठेवीदार व हितचिंतक तसेच पालकांच्या सहकार्यामुळे श्री हालसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूह नावारूपास आलेला आहे. हालसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाच्या वतीने सध्या विविध संस्था कार्यरत असून संस्था पूर्णतः सहकार व शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या आहेत. त्यामुळे कृषी क्षेत्राशी निगडीत हालसिद्धनाथ संस्थेचे कार्य भरभराटीस येण्याच्या दृष्टीने श्री हालसिद्धनाथ विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित संस्थेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करून मंजुरी आणून दिली असल्याचे बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी निपाणी येथील सत्कार समारंभ प्रसंगी बोलताना सांगितले. राजाराम चौगुले व हभप उद्धव काजवे महाराज यांच्या हस्ते लक्ष्मणराव चिंगळे यांचा सत्कार केला. यावेळी श्री हालसिद्धनाथ को ऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन देव कोळी, संचालक रामचंद्र कोळी, राजाराम चौगुले, रत्नदीप चौगुले, संभाजी माने, सुनील बर्गे, सुनील जगताप, जनरल मॅनेजर नितीन धनवडे, वसुली अधिकारी अभिजित बागने, मयूर कानडे यांच्यासह संस्थेचे संचालक, कर्मचारी उपस्थित होते.
समूहाच्या माध्यमातून हलसिद्धनाथ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी अतिशय चांगल्या पद्धतीनं सन दोन हजार दोनपासून कार्यरत आहे. संस्थेनं सुमारे एक कोटीची स्वमालकीची इमारत आता उभारलेली आहे. याशिवाय संस्थेनं दोन हजार आठपासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपलं पाऊल ठेवलं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा फक्त कोगनोळीच नाही तर कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये अगदी पुणे, मुंबई, ठाणे येथील मुलं सुद्धा आज आपल्याकडे इथं राहायला येतात. त्यामुळं शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा आम्ही दर्जा सांभाळत सांभाळतच यावर्षी म्हणजे आज आपल्याला श्री हलसिद्धनाथ विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित कोगनोळी ह्या नवीन संस्थेला आज रोजी या ठिकाणी ही मंजुरी मिळालेली आहे. खरं तर आमची इच्छा होती की सहकारामध्ये आम्ही काम केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं, पण हे करत असताना कृषी क्षेत्राशी निगडीत अशा पद्धतीचं सुद्धा काम व्हायला पाहिजे. म्हणून आमचे धनगर समाजाचे नेते आदरणीय लक्ष्मणराव चिंगळे सर यांना आम्ही ही विषय बोललेला होता आणि सरांनी आमच्या वाढदिवसाला आल्यानंतर शब्द दिला की विठ्ठल, नक्कीच तुमचं संस्थेचं काम अतिशय चांगलं आहे, तुमचं राज.
कारण काय आम्हाला देणं घेणं नाही आहे, परंतु चांगली काम करणाऱ्या मुलांना जर आपण शाबासकी दिली, वाव दिला, तर अजूनही आपल्या देशाच्या पर्यायानं सीमा भागाच्या विकासामध्ये तरुणांचा मोठा हातभार लागेल. आणि मी तुला काय हवं असेल तर सांग, त्यानुसार आम्ही सरांच्याकडं की मी चौले सर, काजवे महाराज, देवमामा किंवा आमचे जे काही नवीन जुने संचालक आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून एकदा मागणी केली की सर आम्हाला पी के पी एसची गरज आहे आणि आम्हाला ती तुम्ही पूर्तता करता येत असेल तर बघा. आणि सरांनी आम्हाला त्यावेळी शब्द दिला होता की सहा महिने जाऊ देत, वर्ष जाऊ देत, पण तुम्हाला पी के पी एस द्यायची व्यवस्था करतो. आणि खरं तर आज सरांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि सांगितलं, विठ्ठल तुम्ही जी मागणी केली होती किंवा तुमच्या सगळ्या संचालकांनी जी मागणी केली होती त्याची आज आम्ही पूर्तता केली आहे आणि आज त्याचं फळ आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. सरांनी आम्हाला अतिशय विश्वासाला पात्र ठेवून की ही संस्था ताब्यात दिली. आम्ही सरांनी दिलेल्या संस्थेचा नावलौकिक अतिशय चांगल्या पद्धतीनं करायचा तर प्रयत्न करूच, पण सगळ्या संचालकांना विश्वासात घेऊन अल्पभूधारक शेतकरी असतील, म्हणजे अगदी दहा गुंठ जमीन असणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी सभासदत्व दिलेलं आहे, इथून पुढेही देणार आहोत. आणि अधिकाधिक लोकांना आर्थिक पाठबळ कसं देता येईल किंवा शेतकऱ्यांच्यासाठी ज्या काही योजना असतील, उदाहरणार्थ कृषी कर्ज असेल किंवा ट्रॅक्टर योजना असेल किंवा अन्य काही सेवा सुविधा असतील, या विविध सेवा सुविधा सुद्धा संस्थेच्या माध्यमातून आम्ही सुरू करू. संस्थेची स्वमालकीची इमारत असल्यामुळं यामधलाच एक भाग यासाठी आम्ही वापरणार आहोत आणि त्यामुळं कोगनोळीसाठी पुन्हा एकदा एक कृषी क्षेत्राशी निगडीत अशा प्रकारची श्री हलसिद्धनाथ पी के पी एस संस्था आज मंजुरी मिळाल्यामुळं आम्ही सर्वजण आनंदित आहोत आणि सर्व सभासदांना या ठिकाणी सभासदत्व दिलं जाणार आहे. विश्वासाला पात्र राहून संस्था अगदी नावारूपाला आणण्यासाठी आम्ही नक्की सर्व संचालक प्रयत्नशील आहोत.